यूपासून सुरू होणारे शब्द यू जी एल वाय अगली म्हणजे कुरूप यू एल सीई आर अल्सर म्हणजे वर्ण यू एम बी आर ई एल एल ए, ए अंब्रेला म्हणजे छत्री यू एम पी आय आर ई अंपायर म्हणजे पंच यू एन सी एल ई अंकल म्हणजे काका किंवा मामा यू एन डी आर अंडर म्हणजे खाली यु एन ई आर एल आय एन ई अंडरलाईन म्हणजे अधोरेखित यू एन डी ई आर एस टी ए एन डी अंडरस्टँड म्हणजे समजणे यू एन एफ ओ एल डी अनफोल्ड म्हणजे घडी उलगडणे यू एन आय एफ ओ आर एम युनिफॉर्म म्हणजे गणवेश यू एन आय टी युनिट म्हणजे घटक किंवा भाग यूपी अप म्हणजे वर ओ एन अपन म्हणजे वर आर अपर म्हणजे वरचा अस म्हणजे आम्हाला ई यूज म्हणजे उपयोग यू एसई एफ यू एल यूजफुल म्हणजे उपयुक्त यू एसई एल ई एस एस यूजलेस म्हणजे निरुपयोगी